रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी. Amol Kolhe साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर Amol Kolhe साहेब आगे बढ़ो, पवार साहेबांचा शरदचंद्रजी पवार साहेबांचा आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांचा आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांचा महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचा.
हम तुम्हारे विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
हरी रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, हरी,
वाजवा तुतारी. वाजवा तुतारी. दिल्लीची वारी.
रामकृष्ण हरी.
अमोल कोल्हे करणार दिल्लीची वारी.
भारतीय लोकशाही भारतीय लोकशाही राज्यघटनेचा भारतीय राज्यघटनेचा.
जिंदाबाद. जिंदाबाद. विजय असो.
कोल्हे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
Amol Kolhe साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आदरणीय डॉक्टर Amol Kolhe यांच्या प्रचारार्थ आज उरुळी कांचनमध्ये या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. खरं तर आजची ही निवडणूक ही अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे. घटना विरोधी हे काम या ठिकाणी सरकारनं केलेलं आहे आणि या घटनेचा आपल्याला बचाव करायचा आहे, त्यांचं संरक्षण करायचं आहे. या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. प्रचाराच्या दरम्यान आम्हाला जाणवलेलं आहे की सर्व जनता ही सत्ताधारी पक्षाला कंटाळलेली आहे. त्याचप्रमाणे महागाई, बेरोजगारी, शिक्षण, आरोग्य या सर्व ज्या सुविधा आहेत या सुविधा त्यांनी पूर्णविराम दिलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्य जनतेचे हाल होणार आहेत आणि म्हणून आपण येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून डॉक्टर Amol Kolhe यांना प्रचंड मताने निवडून द्यावे. डॉक्टर Amol Kolhe हे उच्च विद्याविभूषित आहेत. 3 वेळा त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे आणि या भागातील जे प्रश्न आहेत ते प्रश्न अतिशय चांगल्या पद्धतीने संसदेमध्ये मांडलेले आहेत आणि त्यांना सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाची जाण आहे आणि ते प्रश्न अतिशय पोटतिडकीने लोकसभेमध्ये मांडत असतात. जे विरोधक आहेत, एकाच भाषेत सांगेन की 50 खोकेने एकदम ओके, त्यामुळे त्यांच्या पायाखालची जमीन सरकायला लागलेली आहे. विरोधकाकडे कुठल्याही प्रकारचे मुद्दे राहिलेले नाहीत. विकासाच्या संदर्भात त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा मुद्दा राहिलेला नाही. फक्त एकमेकांच्यावरती गरळ ओकण्याचं काम हे विरोधी पक्षाचे लोक करतायत. म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनताच त्यांना त्यांची जागा दाखवून देणार आहे आणि म्हणून आपण सर्वांनी एक दिलानं एक जीवानं आपण डॉक्टर Amol Kolhe यांच्या पाठीमागं उभं राहायचं आणि येणाऱ्या कालखंडामध्ये 2024 जून 2024मध्ये महाविकास आघाडीचं सरकार हे संसदेमध्ये आपल्याला सर्वांना पाहायला मिळणार आहे. महाविकास आघाडीमध्ये शिवसेना, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष, त्याचप्रमाणे काँग्रेस आणि त्यांचे सर्व मित्रपक्ष या ठिकाणी आणि शिवसेना बाळासाहेब तेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष आहे. सर्व एक दिलाने काम करतायत. सर्व पक्षाचे लोक, मित्र पक्षाचे लोक एकत्र आलेले आहेत आणि संपूर्ण देशामध्ये नव्हे तर संपूर्ण जगामध्ये या ठिकाणी संपूर्ण जग आपल्याकडे चांगल्या नजरेनं पाहतंय. आणि जे विरोधी पक्षवाले आहेत, जे सत्ताधारी पक्ष आहेत, त्या सत्ताधारी पक्षाची भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये त्यांची नाचक्की झालेली आहे. शिक्षण, आरोग्य, शेतकऱ्यांच्या संदर्भात ते त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारची ठोस भूमिका नाही. आणि शेतकऱ्यांच्या संदर्भात महाविकास आघाडीमध्ये जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं जे शिवसेना आहे, राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली, खरगे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काँग्रेस आहे, त्या काँग्रेसमध्ये एकमत झालेलं आहे. आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये हे महाविकास आघाडीचं सरकार हे सत्तेवर येणार आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारची तीळ मात्र शंका नाही. शिरूर लोकसभा मतदारसंघाची जी निवडणूक आहे ही आता 13 तारखेला होणार आहे. सकाळी 7 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6पर्यंत आहे. तुतारी हे चिन्ह आहे आणि या तुतारी चिन्हावरती आपण सर्वांनी बटन दाबायचे आणि या उमेदवारांना आदरणीय Dr. Amol Kolhe यांना प्रचंड बहुमताने आपण सर्वांनी संसदेमध्ये पाठवायचं आहे. हा काळ परत येणार नाही, ही शेवटची लढाई आहे. जर आपण चुकीच्या मार्गाने, जर चुकीच्या दिशेने जर आपण गेलो तर भविष्यकाळामध्ये आपली लोकशाही धोक्यात आहे. म्हणून Dr. Amol Kolhe यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे अशी महाविकास आघाडीच्या वतीनं मी सर्वांना विनंती करतो. या लोक नाराज झालेले आहेत, लोकांची सहनशीलता संपलेली आहे की येणारा भविष्यकाळ हा आपल्यासाठी सुखाचा होईल, या दृष्टिकोनातून प्रचाराचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही करत आहोत.
नमस्कार, मी सौ सविता रमेश कांचन, उरुळी कांचन. उद्धव बाळासाहेब ठाकरे. खरोखर आज जर आपण विचार केला तर आपण समोरचा पक्ष किंवा आपल्या पक्षाचं काय एकच गत झालेली आहे. फोडाफोडी हा प्रकार जास्त चाललेला आहे. आणि आता बघा, परवाच्याच ह्याच्यामध्ये होते, एक आजोबा म्हटले, जर तुम्ही चुलत्या पुतण्यांना एकत्र ठेवू शकत नसाल तर आमची मुलं आमच्या डोक्यावरती का मुतणार नाहीत. ही वस्तुस्थिती आहे आणि हे लोकांनी खरं गांभीर्याने घेणं फार गरजेचं आहे. कारण ही झाली निवडणूक, पण निवडणुकीपेक्षा सुद्धा आपल्या घरामध्ये सुद्धा हा येणारा पिढी, येणारा काळ खरोखर फार विचित्र पद्धतीने वागू शकतो. कारण हे संस्कार आणि ही संस्कृती आज राजकीय पक्षांनी ही दाखवून दिलेली आहे. पण आपण असं न करता आज Amol Kolhe साहेब जे आहे, Dr. Amol Kolhe खरोखर चांगली व्यक्ती आहे, वक्तृत्व त्यांचं चांगलं आहे, आज ते डॉक्टर आहेत आणि येणाऱ्या काळाला खरोखर त्यांची फार गरज आहे आणि हे होणंही फार बदल होणं पण हे फार महत्त्वाचं आहे. कारण शेवटी आढळराव दादा, मी स्वतः काम केलं त्यांचं 20 वर्ष, पण 20 वर्षामध्ये त्यांनी आपल्याला किती वेळ दिला आणि त्यांनी काम काय केलं हे आज मी एक शिवसैनिक म्हणून मी खंबीरपणे किंवा पुढे येऊन मी न घाबरता पण बोलू शकते. कारण की आज आम्ही त्यांच्यावर कामं केली. छोटीशी काम करणं किंवा छोटीशी मदत करणं याला काम म्हणता येणार नाही आहे, पण खरोखर जे घडवायला पाहिजे आणि जो बदल घडायला पाहिजे, जर सैन्याने जर त्यांना बदल त्यांच्यामध्ये घडवला असेल तर त्यांनी त्यांच्या विकासामध्ये किंवा त्यांनी त्यांच्या त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्यामध्ये पण हा बदल घडायला पाहिजे. आणि Amol Kolhe साहेब येणाऱ्या काळामध्ये नक्कीच हा बदल घडवतील आणि सर्वांच्या हातालाही काम देतील, त्यात तीळ मात्र शंका नसणार आहे. आणि कारण बेरोजगारीचा पण विषय फार गांभीर्याने घेणं फार गरजेचं आहे. महागाई पण खूप वाढलेली आहे आणि जर आत्ताची ही परिस्थिती असेल तर भविष्यात त्याचा विचार आपल्याला करणं फार गरजेचं आहे आणि तो आपण सर्वांनी मिळून करायला पाहिजे. कारण महिलांची सुरक्षितता पण आपण पाहतो, महिलांचं संरक्षण असेल, सुरक्षितता असेल, हे फार गरजेचं आहे. पण ह्या गोष्टी घडतात का? शेवटी काय की आपण संरक्षण म्हणजे स्वतःनी स्वतःचं संरक्षण करायला पाहिजे हो, पण त्याच्यामध्ये कुणी दाबलं पण नाही पाहिजे. आणि मग काय होतं, जे सत्ताधारीमध्ये असतात ते बदल घडवतात, मग त्यांच्यामध्ये काय होतं मग की कोणी प्रकरण दाबलं जातं. तर ह्या गोष्टी न घडता आज त्यांनाही संरक्षण मिळालं पाहिजे, सुरक्षितता मिळाली पाहिजे महिलांच्या बाबतीमध्ये पण. आणि नवीन पिढीला, नवीन युवकांना त्यांनाही रोजगार मिळाला पाहिजे किंवा त्यांना व्यवसाय दृष्टिकोनातून त्यांनी व्यवसाय धंद्यामध्ये उतरलं पाहिजे. आणि Amol Kolhe साहेबांचं हेच ध्येय आणि हा दृष्टिकोन आहे. कारण पण शेतमालाला चांगला बाजारभाव मिळावा किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न हे संसद भवनमध्ये त्यांनी उपस्थित करणं ही पण छोटी गोष्ट नाही आहे. कारण 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आज आपण म्हणतो की Amol Kolhe साहेबांनी काय कामं केली, पण 5 वर्षामध्ये कुठली व्यक्ती काय, साधं आपण ग्रामपंचायत जर म्हटलं तर पहिल्या 5 वर्षामध्ये त्यांना ग्रामपंचायत समजून घ्यायला वेळ लागतो, कामं तर बाजूलाच राहिली. मग आज जर Dr. Amol Kolhe साहेब असतील तर आज त्यांनी 5 वर्षामध्ये काय शिकावं, तरी पण ते डॉक्टर असल्यामुळे त्यांच्या अनुभवानुसार त्यांचं काम त्यांचं खूप अतिशय चांगलं असल्यामुळे त्यांनी आज संसदेमध्ये आवाज उठवला शेतकऱ्यांच्या विषयी, त्याच्यामुळे खरोखर त्यांचं काम चांगलं आहे आणि त्यांना चांगल्या प्रचंड बहुमताने विजयी हे होणारच आहेत. पण आम्ही सर्वांनी, आमच्या सर्वांची ताकदही त्यांच्याबरोबर असणार आहे आणि आम्ही ते नक्की निश्चितपणे पार पाडणारच आहोत. विरोधक हा विरोधकच असतो, तो कोणी असो. आज शेवटी घर फोडाफोडी केली, घरबाधा ही कुठं होत नसते, आज आपल्या घरामधून पण झालेली आहे. तर शेवटी हा त्यांचा विषय आहे, समोरचा व्यक्ती काय करेल याच्यापेक्षा आपले विचार काय आहेत. आणि नक्की निश्चितपणे पवार साहेबांचे विचार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे विचार हे जे खरोखर साहेबांचे विचार एक मिळते जुळते झालेले आहेत. आणि जर आपल्या देशाला जर पुढं न्यायचं असेल, त्यांचं भवितव्य जर पाहायचं असेल तर निश्चितपणे ह्या दोघांचे विचार एक आहेत आणि आम्ही सर्वांची साथ नक्कीच त्यांना असणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्रजी पवार साहेब, काँग्रेस पक्षाचे राहुलजी गांधी साहेब आणि आम आदमी पक्ष, हे सगळेच अरविंद केजरीवाल, तर ह्या सर्वांचं मिळून ही एक महाविकास आघाडी आहे. आणि येत्या 13 तारखेला सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून Dr. Amol Kolhe साहेबांना प्रचंड बहुमताने विजयी करा, हे माझ्या शिवसेनेच्या वतीने आणि सर्व माझ्या मित्रपक्षाच्या वतीने मी सर्वांनाच, माझ्या माता भगिनींना असेल, बंधूंना असेल, विनंती करते. धन्यवाद.